सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
नमस्कार. भारतीय संस्कृतीच्या सणांचा आत्मा म्हणजे कृतज्ञता. प्रत्येक जीवाप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपल्या संस्कृतीचं एक वैशिष्ट्य. शेती हा आपल्या भारतवर्षाचा एक प्रमुख उद्योग आणि या प्रमुख उद्योगाला सहाय्य करणाऱ्या प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यातलीच एक कृतज्ञता व्यक्त केली जाते ती नागांबद्दल. श्रावण महिन्यातला येणारा पहिला सण म्हणजे Nagpanchami. नागचौथीला म्हणजे नागचतुर्थीला भावाचा उपवास केला जातो आणि पंचमीला नागांचं पूजन केलं जातं. एकूणच चौथी आणि panchami म्हणजे चतुर्थी आणि panchami या दोनही दिवशी नागांची मोठ्या प्रमाणावर पूजा केली जाते. या करवीर क्षेत्राचं आणि नागांचंही एक मोठं अनोखं भावरम्य असं नातं आहे. करवीर क्षेत्रामध्ये असलेलं पन्नगालय अर्थात पन्हाळा ही नागांची भूमी मानली जाते. विश्वाच्या या संपूर्ण पसाऱ्याला ज्ञान देण्यासाठी साक्षात नारायणांना पुत्ररूपात प्राप्त करून घेण्यासाठी महर्षी पराशरांनी पन्नगालयात तपाला प्रारंभ केला. मूळच्या नागांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या या नगरीमध्ये पराशरांच्या तपाचा दाह इतका वाढला की त्याचा उपद्रव नागांना व्हायला लागला आणि म्हणून त्यांच्या सगळ्या उपासनेचं तीर्थ नागांनी पिऊन टाकलं. त्यावेळेला नागांनी आपलं तीर्थ काढून घेतलं हे बघितल्यावरती महर्षी पराशरांनी त्यांना आपल्या तपश्चर्येचा हेतू सांगितल्यानंतर नागांचं मतपरिवर्तन झालं आणि त्यानंतर नागांनी पराशरांच्या उपदेशानं करवीर क्षेत्राची परिक्रमा सुरू केली. ज्या ज्या ठिकाणी एका एका नागाचं विषपतन झालं त्या त्या ठिकाणी करवीरामध्ये नव्या नव्यानं नागमंदिरं निर्माण झाली. नाग ही देवता, या देवतेचं पूजन करताना तिला भूमीचं स्वामित्व दिलं गेलं. अनेक ठिकाणी वास्तूचं, भूमीचं रक्षण करणारी देवता किंवा भूमी अंतर्गत असलेल्या धनाचं रक्षण करणारी देवता म्हणून नागाची पूजा करण्याची परंपरा आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते. करवीर क्षेत्रामध्ये अनेक नागांची स्थानं आपल्याला पाहायला मिळतात. या करवीर क्षेत्राची जी स्वामिनी आहे, जी क्षेत्रस्वामिनी अशी करवीर निवासिनी आहे, ती क्षेत्रस्वामिनी सुद्धा नागाद्यांकित मस्तक अशा बिरुदावलीने ओळखली जाते. आणि या निमित्तानंच करवीर क्षेत्रात असलेल्या नागांच्या मंदिरांची परिक्रमा आपण या माध्यमातून करत आहोत. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरामध्येच नागाचं सुंदर असं शिल्प दत्त मंदिराच्या समोरच्या बाजूला दीपमाळेमध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणी असलेलं लिंग हे वटसिद्ध नागनाथाचं प्रतिरूप मानून त्या ठिकाणी पूजा करण्याचा प्रघात आहे. मागं असलेला सुंदर असा पाचफणीचा नाग भक्तांसाठी कायमच श्रद्धेचं स्थान राहिलं आहे.
नागांचं एक सगळ्यात महत्त्वाचं या करवीर क्षेत्रातलं स्थान म्हणजे महाकालीजवळ असलेलं महाकालकुंड. आज महाकालकुंड जरी अस्तित्वात नसलं तरी करवीर महात्म्यातल्या उल्लेखाप्रमाणे जो कोणी श्रावण शुद्ध panchami दिवशी या ठिकाणी नागांची पूजा करेल त्याला संतती आणि संपत्ती प्राप्त होईल, या उक्तीला अनुसरून आजही महाकालीच्या मंदिरात, महाकालीच्या परिसरामध्ये नागपंचमीचा उत्सव मोठ्या प्रमाणात संपन्न होतो. साक्षात महाकालीच्या सुद्धा मंदिरात मूर्तीच्या बाजूला नागाची एक प्रतिमा अंकित केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच या ठिकाणी नागपूजेला आणि नागपंचमीला एक अनोखं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. करवीर क्षेत्रामध्ये नागांची जी अनेक मंदिरं आहेत त्यापैकी एक सगळ्यात सुंदर मंदिर आपल्याला जिल्हा परिषद कॉलनीमध्ये म्हणजे बालिंगा परिसरात पाहायला मिळतं. हे मंदिर जरी नवीन असलं तरी वास्तुशिल्पाच्या आणि मंदिर शिल्पाच्या दृष्टिकोनातून अत्यंत सुंदर आणि विशिष्ट दिवशी किरणोत्सव होणारं असं हे सुंदर मंदिर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. नऊ नागकुळांसह प्रतिष्ठापित असलेल्या नागमूर्तीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी अनेक भाविक गर्दी करत असतात. त्यानंतरचं नागमंदिर म्हणजे शुक्रवार पेठ परिसरामध्ये असलेली ही दोन मंदिरं. पिवळावाडा परिसरात असलेल्या एका सुंदर अशा देवळीमध्ये नागरायाचं हे शिल्प आणि त्याचबरोबर शुक्रवार गेट पोलीस चौकीजवळ असलेलं नागांचं सुंदर असं मंदिर, या दोन्ही ठिकाणी नागपंचमीचा उत्सव मोठ्या प्रमाणावरती संपन्न होत असतो. नागांच्या स्थानाबद्दल विचार करता मार्केट यार्डमध्ये सुद्धा एक सुंदर असं नागशिल्प जे वासुकीचं शिल्प मानलं जातं, ज्याच्यामध्ये दोन्ही बाजूला नागकन्या आणि मध्ये वासुकीचं शिल्प अशा पद्धतीचं सुंदर असं शिल्प आपल्याला मार्केट यार्ड परिसरात बघायला मिळतं. नागांची अनेक मंदिरं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कालखंडात उभारली गेलीत. अनेक जुन्या वास्तूंमध्ये, अनेक जुन्या घरांमध्ये, वाड्यांमध्ये आपल्याला नागाच्या प्रतिमा अनुकूल केलेल्या बघायला मिळतात आणि याच प्रतिमांचं पूजन घरोघरी या निमित्तानं होत असतं. नाग ही रक्षक देवता मानली जाते. नाग ही कुळाचा संरक्षक असणाऱ्या देवतांचं प्रतिनिधित्व करते, म्हणून नागाच्या उपासनेला प्रत्येक देवांच्या या चरित्रामध्ये नागांचं स्थान आपण बघतो. नाग हे कालतत्वाचं प्रतीक आणि या कालतत्वाची पूजा म्हणजे या नागपंचमीची पूजा, म्हणून या दिवशी या नागांची पूजा करण्याला, या श्रावण पंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याला एक वेगळं महत्त्व आहे. महर्षी पराशरांच्या उपदेशाप्रमाणे नागांनी करवीर क्षेत्राची परिक्रमा सुरू केली. ही परिक्रमा करताना नागांनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं आणि त्यांनी स्वतः तप करून ज्या शिवाची स्थापना केली तो म्हणजे nageshwar महादेव, अर्थात नागालय तीर्थ, ज्याला आज आपण नागाळा पार्क म्हणून ओळखतो. या ठिकाणी नागमूर्तीसह भगवान सदाशिवाचंही स्थान आहे. नागाळा म्हणजे नागांचं आलय या नावाने प्रसिद्ध असलेल्या नागालय तीर्थाच्या ठिकाणी श्रावण पंचमीच्या दिवशी एका यात्रेचं स्वरूप येतं आणि या ठिकाणी शिवासह नागांचं दर्शन घ्यायला भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. करवीर क्षेत्रामध्ये अनेक स्थानांमध्ये नरसिंहाचं स्थान आहे आणि नरसिंहाच्या बरोबरीनं ज्या देवतेची पूजा होते ती म्हणजे नाग.
करवीर क्षेत्राच्या मंगळवार पेठेत भागात असलेल्या पद्मावती देवीजवळ नागमूर्तीचं एक सुंदर असं स्थान पद्मावतीच्या मंदिरात पाहायला मिळतं. नरसिंह, नाग आणि पद्मावती या शक्तीच्या तीनही स्वरूपांचं, या देवतेच्या तीनही स्वरूपांचं दर्शन या ठिकाणी घडत असल्यानं श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भाविकांचा ओढा असतो. नागांच्या मूर्तीची रचना करणं, तिची स्थापना करणं हे कुळाच्या वंशाच्या उद्धारासाठी एक महत्त्वाचा विधी मानल्या गेल्या कारणानं अनेक ठिकाणी नागमंदिरांची स्थापना झाली. राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या परिसरातही असंच काही साधारणपणे दशकांच्या पूर्वी उभारले गेलेलं नाग मंदिर त्या परिसरातल्या भाविकांसाठी श्रद्धेचा विषय आहे. नागाच्या या मूर्ती आणि त्या ठिकाणी असलेल्या पंचमीचा उत्साह हे पाहणं आणि अनुभवणं हे खरोखर अनुभूतीची गोष्ट आहे आणि ती अनुभूती घेण्यासाठी म्हणूनच या नागांच्या दर्शनाची ही परिक्रमा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.